नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण बेसन मिरची म्हणजे मिरचीचे भजे कशी बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी सात आठ लांब मिरच्या मी घेतल्या आहेत, पाऊण वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे.
अर्धा चमचा जिरे,
सगळ्यात पहिले आपण मिरचीला मधून चीर पाडून घ्यायची, म्हणजे मिरची फोडून घ्यायची, कारण त्या तेलात टाकल्या तळताना की त्या फुटतात आणि आपल्याला यात मीठही भरायचं आहे. त्यासाठी या प्रकारे चीर पाडली की त्यात आपण मीठ भरून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची फिक्की लागत नाही, आळणी लागत नाही. या प्रकारेच आपण सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून घेऊया. बघा, सगळ्या मिरच्या आपल्या मीठ भरून झाल्या. आता एका बाउलमध्ये पाऊण वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. आणि हे सुके जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं घालायचं आहे. हे बघा, या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान गरम झालं आहे. आता ह्या मीठ भरलेल्या मिरच्या आहेत ह्या छान तळून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या आधी तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या नरम होतात, मऊ होतात. भज्या सगळं टाकल्या तर वे वरचं बेसन पीठ करपून जातं आणि मिरचीमध्ये कच्चीच राहते, त्यामुळे आधी मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या प्रकारे मिरच्या मी तळून घेतल्या आहेत. छान तेल निथळून त्या काढून घ्यायच्या. आता ह्या तळून घेतलेल्या मिरच्या ह्या बेसन पिठात बुडवून याचे छान भजे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, या प्रकारे एक एक मिरची आपण बेसन पिठात बुडवून छान भजे तळून घ्यायचे आहेत. आता ही भजी दोघी साईडने खरपूस तळून घ्यायची आहे. मंद आचेवर तळायची, म्हणजे ते दोघे साईडने छान तळले जातात आणि मऊ होते मध्ये. ह्या मिरच्या जेवणासोबत खायला खूप छान लागतात किंवा आपण चपातीसोबतही खाऊ शकतो. हे बघा, या प्रकारे मिरच्या आपण दोघी साईडने खरपूस छान तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळून झाल्यात, हे आता काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आपल्या बेसन मिरच्या तयार आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात.